गावगाड्यांसह संसार प्रपंच सांभाळणाऱ्या महिला सरपंचांसाठी जिल्हा परिषदेतर्फे विशेष कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी सीईओ मनीषा आव्हाळे यांनी विशेष पुढाकार घेतला होता.
सोलापूर जिल्ह्यातील गावगाडा सांभाळणाऱ्या महिला सरपंचांचा जिल्हा परिषदेकडून एक दिवसीय कार्यशाळा भरवण्यात आली होती. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गावगाडा सांभाळताना महिला सरपंचांना असणारे अधिकार, गावाचा विकास अनेक विषयांवर महिला सरपंचांना मार्गदर्शन करण्यात आलं.
काय आहे, कायद्याचे रूल्स काय आहे, कशा पद्धतीने कोणत्या गोष्टी घेतल्या जाऊ शकतात, घेतल्या गेल्या पाहिजे आणि त्याच्यामधून तो आत्मविश्वास जो असायला पाहिजे तो निर्माण होत नाही आहे. मला वाटतं ही कार्यशाळा तोच ते उद्देश मला वाटतं कुठेतरी साध्य करण्याचा प्रयत्न करते की everything needs to be served आणि आमचं ते कर्तव्य, आमची ती जबाबदारी आहे की ॲज अ मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पण मी ती पार पाडावी आणि त्यांना ती ट्रेनिंग द्यावी. आणि म्हणूनच आपण पूर्ण दिवस आज त्यांचं ट्रेनिंग घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण फीडबॅक टेस्टही घेणार आहोत. त्यांना जे आवडेल, त्याला जे नाही आवडणार, त्यांच्याकडून त्यांना आणखीन काही सजेशन असेल तर आपण हे टप्प्याटप्प्याने करतो.
जिल्हा परिषदेकडून गावाला देण्यात येणाऱ्या योजनेची माहिती सरपंच महिलांना देण्यात आली. गावातील नामधारी असणारी सरपंच त्या महिलांचे हक्क त्यांना सांगण्यात आले. जिल्हा परिषद प्रशासनाकडून कार्यशाळेच्या ठिकाणी महिला सरपंचांना प्रोत्साहन देण्यासाठी बॅनर लावण्यात आले होते. जिल्ह्यातील महिला सरपंचांनी या कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.